सातवेत विद्यार्थ्यांना सुरक्षा कवच, सोहन दळवी सरकार यांचा स्तुत्य उपक्रम. वारणा समूहाच्या मायमाऊली स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सातवे येथे 600 शालेय विद्यार्थ्यांना मोफत सुरक्षा विमा कवच प्रदान करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन युवा नेते सोहन दळवी सरकार यांनी केले होते. कार्यक्रमास वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष विश्वेश कोरे यांच्या हस्ते विमा कवच वितरण करण्यात आले. यावेळी सातवे, शिंदेवाडी आणि वाळकेवाडी परिसरातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचा समावेश होता. अलीकडेच सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळून दुर्घटना घडली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण या घटनेने गावकऱ्यांच्या मनात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला. हाच विचार मनात ठेवून सोहन दळवी सरकार यांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी अपघाती संरक्षण विमा देण्याचा सामाजिक संवेदनशील उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी, अभ्यासक्रमाबाहेरील ज्ञान वाढावे आणि किशोरवयीन मुलांच्या मनावर चांगले संस्कार व्हावेत, यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बालभारती संस्थेच्या किशोर दिवाळी अंक 500 विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आला. उपक्रमाचे कौतुक करताना विश्वेश कोरे म्हणाले, आईसाहेबांच्या स्मृतीतून समाजासाठी अशी जाणीवपूर्वक कृती राबवणं हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राजेंद्र जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमास माजी सरपंच संजय दळवी सरकार, राजाराम पवार, जयसिंग पाटील, दादासो जाधव, कुमार कनसे, उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सयाप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, सागर पाटील, राजकुमार इंगवले, नामदेव कांबळे, अविनाश निकम, शिवाजी गोरड आदी मान्यवर उपस्थित होते. आईसाहेबांच्या स्मृतीतून जन्मलेला हा सामाजिक संवेदनाचा उपक्रम सातवेच्या विद्यार्थ्यांना संरक्षण, प्रेरणा आणि संस्काराचे कवच देणारा ठरला आहे. सत्यस्पर्श न्यूजसाठी सातवे प्रतिनिधी प्रकाश बोरड.